जायकवाडीच्या धरणामधून उजव्या कालव्यामार्फत माजलगावच्या धरणामध्ये पाण्याचा विसर्ग चालू असल्याचं आपल्याला आज पाहण्यास मिळत आहे. आपण थेट जायकवाडीच्या उजवा कालवा जो आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत. एक हजार दोनशे क्युसेस इतक्या वेगाने ह्या उजव्या कालव्यामार्फत माजलगावच्या धरणामध्ये पाण्याचा विसर्ग जो आहे तो होत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. एकोणीसशे बहात्तरच्या वेळेस ह्या कालव्याची निर्मिती करण्यात आली होती आणि त्यानंतर जवळपास पन्नास वर्षानंतर ह्या कालव्याची दुरुस्तीचं काम पूर्ण झालेलं आहे. कारण जायकवाडीच्या धरणातून उजव्या कालव्यामार्फत सुटणाऱ्या पाण्यामधून ह्या पाण्याची लाखो लिटरची नासाडी होत होती. काही दिवसापूर्वीच ह्या उजव्या कालव्याची दुरुस्ती झाल्यामुळे आता जायकवाडीच्या धरणापासून तर माजलगावच्या धरणापर्यंत उजव्या कालव्यामार्फत थेट पाणी पोहोचत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जायकवाडीच्या धरणामधून दोनशे क्युसेस इतक्या वेगाने उजव्या कालव्यामार्फत पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला होता. आज एकवीस जुलै दोन हजार पंचवीस असून एक हजार दोनशे क्युसेस इतक्या वेगाने आता जायकवाडीच्या धरणामधून उजव्या कालव्यामार्फत माजलगावच्या धरणामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचं आज आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आज आपण उजवा कालवा जो आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे एक हजार दोनशे क्युसेस इतक्या वेगाने हा पाण्याचा विसर्ग जो आहे तो जायकवाडीच्या धरणातून माजलगावच्या धरणामध्ये चालू असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जायकवाडी तर माजलगाव धरणापर्यंत जाणाऱ्या ह्या उजव्या कालव्यामार्फत लाखो हेक्टरवर शेती आहे. गेल्या दोन महिन्यापासून जर विचार केला तर पावसाळा सुरू झालेला आहे, मात्र म्हणावा तसा पाऊस न पडल्यामुळे खरीपाचे पिके देखील धोक्यात आले असून ह्या पिकासाठी देखील पाणी सोडवण्यात यावे अशी देखील मागणी आता शेतकरी वर्गातून केली जात आहे. आज जो ह्या उजव्या कालव्यामार्फत पाण्याचा विसर्ग सुरू आहे तो तब्बल पन्नास दिवस सुरू राहणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे आता शेतीसाठी देखील पाणी सोडवण्यात यावे अशी देखील मागणी केली जात आहे. आज एक हजार दोनशे क्युसेस इतक्या वेगाने जो जायकवाडीच्या धरणातून उजव्या कालव्यामार्फत पाण्याचा विसर्ग सुरू आहे त्यामध्ये वाढ देखील होण्याची शक्यता असल्याचं देखील संबंधित अधिकाऱ्याकडून सांगितले जात आहे. तुम्ही पाहू शकता की आज आपण उजवा कालवा जो आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत. प्रत्यक्षरित्या कशा प्रकारे पाण्याचा विसर्ग सुरू आहे हे देखील आपल्याला आज पाहण्यास मिळत आहे. जायकवाडी व माजलगाव धरणाविषयीची वेळोवेळीची नवनवीन माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.